नमस्कार, आज आपण उपवास स्पेशल अशी एका बटाट्यापासून चटणी बनवलेली आहे, जी चवीला इतकी खमंग लागत आहे की लहान मुलांना देखील खूपच आवडून जाईल. आणि ही चटणीचं वैशिष्ट्य असं की तुम्ही कोणत्याही स्नॅक्ससोबतही खाऊ शकता. उपवासाला तर चालणारच आहेत, पण कोणत्याही स्नॅक्ससोबत तुम्ही खाऊ शकता, इतकी चविष्ट लागत आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण पाहून घेऊया चटणीची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण उपवासासाठी स्पेशल अशी बटाट्यापासून चटणी करणार आहोत, जी की तुम्हाला कोणत्याही पदार्थासोबत खाता येईल. या ठिकाणी पहा, एक बटाटा घेतलेला आहे मी, त्याचा आपल्याला साल काढायचा आहे. याच्यापेक्षा छोटा बटाटा घेतला तरी चालेल. एक बटाटा आपल्याला बास होतो. एका बटाट्यापासून भरपूर आपली चटणी तयार होते. ही सगळं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, बटाटा मी स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे सालं काढल्यानंतर. आता काय करायचं आहे, तुमच्याकडे जर वेळ असेल तर याचे तुम्ही काप करून तुम्ही शिजायला घालू शकता, पण जेव्हा वेळ कमी असेल तेव्हा काय करायचं ते पाहूयात. आता याला मी अशा जे बारीक बारीक स्लाइस करणार आहे. पहा, झालेलं आहे किसून. याचं पातळ पातळ कापल्यामुळे काय होतं ना, हा शिजायला फार वेळ घेत नाही, लगेच एक 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजून रिकामा होतो. त्यासाठी कमी वेळ असेल तेव्हा अशा प्रकारे बटाटा तुम्ही कापून घेऊ शकता. आपण याला अगोदर धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे ह्याला 2 पाण्याने. पहा, 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. ह्या गरम पाण्यामध्ये हा बटाटा आपल्याला सोडून द्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. असा बटाटा जो आहे पटकन शिजतो, ह्याला फार वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये बटाटा शिजून लगेच तयार होतो, कारण हे खूप पातळ पीस असतात. हे पहा, छान शिजलेलं आहे. पहा, लगेच शिजतं हे असं कट केल्यामुळे. आता आपण याला थंड करून घेऊयात. एका भांड्यामध्ये आपण गरम पाण्यात याला पूर्ण बाहेर काढून घेऊयात. तुम्ही गाळून घेतलं तरी पण चालेल. त्यातलं पाणी जे आहे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची आणि अद्रक टाकलेली आहे. हे भाजून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीसारखं कमी जास्त करू शकता. याच्यामध्येच आपण थोडेसे शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणेही भाजून घेणार आहोत. याच्यामध्येच अर्धा चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि तेही भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे सर्व साहित्य मी काढून घेत आहे. तव्याच्या बाहेर काढून घेतलेलं आहे मी. आता यांना थंड करून घेऊयात आपण. हे थंड झालेले आता एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. यांना मीठ टाकायचं आहे. आता याला वाटून घेत आहे मी मिक्सरमध्ये. हे पहा, झालेले आहे वाटून.
आता याच्यामध्येच आपल्याला जो आपण शिजवलेला बटाटा आहे तो घालून घ्यायचा आहे. हे पहा, हा खोबऱ्याचा खीस आहे, सुक्या खोबऱ्याचा. हा माझ्याकडे अगोदरच होता भाजून ठेवल्यामुळे, त्यामुळे मी भाजला नाही मसाल्यासोबत. आता हा आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. हा एक चमचा आहे आणि हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. हे पहा, झालेले वाटून. याच्यामध्ये पहा, एक चमचा मी दही घालत आहे. आता पुन्हा एकदा आपण याला फिरवून घेऊयात. हे पहा, एकदम चविष्ट आपली चटणी तयार आहे. आता एका भांड्यामध्ये बघा मी तिला काढून घेत आहे. तर चटणी बघा किती मस्त झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता उपवासाच्या, किंवा इडलीसोबतही खाऊ शकता, किंवा तुमचा अजून एखादा पदार्थ असेल उपवासाचा केलेला ढोकळा वगैरे किंवा भगर, भगरीचा भात, याच्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. पाहू शकता किती सुंदर आहे आणि चवीलाही खूपच सुंदर लागत आहे. एका पॅनमध्ये पहा, एक चमचा मी तूप घालत आहे आणि एक चमचा तेल घालत आहे. 2 लवंगा घालत आहे पहा आणि 2 काळी मिरी, हे पांढरे तीळ आणि काळे तीळ घालत आहे आणि एक चमचा चिली फ्लेक्स. हा तयार झालेला तडका आपल्याला चटणीवर टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पहा, मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे आणि ह्या मिरची पावडरवरती आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे. सुके खोबऱ्याचे काप आहेत जे भाजून घेतलेले ते टाकत आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता काही मस्त असं स्ट्रक्चर आलेलं आहे आपल्या चटणीला. ही चटणी तुम्ही कोणत्याही स्नॅक्ससोबतही खाऊ शकता, कारण खूपच चवीला छान लागते ही. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असल्यास तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक करा, खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.